नमस्कार, Nagarik या यूट्यूब चॅनलवरती मी डॉक्टर वर्षा आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या या पहिल्या भागामध्ये आपण शासनाच्या विविध योजनांबद्दल चर्चा करणार आहोत आणि त्यातली पहिली योजना म्हणजे आर के व्ही वाय अंतर्गत ऊस तोडणी यंत्र अनुदान प्रकल्प योजना. नेमकी ही योजना काय आहे, या योजनेचे लाभार्थी कोण आहेत, अर्ज प्रक्रिया काय आहे, शिवाय अनुदान कधी व किती मिळते याविषयी आपण इत्थंभूत माहिती घेणार आहोत. मी आमंत्रित करते doctor S H Jedhe sir यांना.
धन्यवाद मॅडम. दोन हजार तेवीस साली ही योजना चालू झाली आणि या योजनेच्या माध्यमातून राज्यामध्ये एकूण नऊशे ऊस तोडणी यंत्रांना अनुदान देण्याची लक्ष्यांक जो आहे तो शासनाने ठरवला गेला आणि त्या माध्यमातून ही योजना जी आहे ती राज्यात राबवण्याचं कार्य जे आहे ते चालू आहे. तर लक्षात घ्या, साधारणपणे नऊशे यंत्र खरेदी करून त्याला अनुदान देण्याचा शासनाचा मानस आहे. पस्तीस लाख रुपयांची अनुदानाची कॅप यामध्ये दिलेली आहे. आता बघा, योजनेची अंमलबजावणी जर आपण पाहिली तर या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की सर्वसाधारणपणे लाभार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज करणे अपेक्षित आहे. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर ऑनलाईन तुमची लॉटरीमध्ये नंबर लागेल. त्या लॉटरीमध्ये नंबर लागल्यानंतर कागदपत्र अपलोड करायचे आहेत. कागदपत्र अपलोड केल्यानंतर आपल्याला पूर्वसहमती मिळेल. पूर्वसहमती मिळाल्यानंतर यंत्र खरेदी करायचं आहे. यंत्र खरेदी केल्यानंतर पुन्हा त्या संबंधी डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. त्यानंतर त्या डॉक्युमेंट्सची पुन्हा तपासणी केली जाईल आणि त्यानंतर ते योग्य डॉक्युमेंट्स असल्यानंतर त्या यंत्राची तपासणी केली जाईल आणि यंत्र तपासणी झाल्यानंतर अनुदानासाठी संबंधित विभागाकडनं आर जे डी ऑफिसकडनं शिफारस केली जाते. योजनेसाठी पात्र कोण आहेत आणि अर्ज कुठं करायचा, तर पहिला प्रश्न जो आहे त्याचं उत्तर मी आपल्याला देईल या ठिकाणी की या योजनेसाठी नेमके पात्र लाभार्थी कोण आहेत. तर एक वैयक्तिक लाभार्थी म्हणजे आता या ठिकाणी हा शेतकरी असला पाहिजे का, तर होय. पण शेतकरी नसेल तर लाभ घेता येईल का? नक्कीच घेता येईल. म्हणजे व्यक्तिगत कुठलाही व्यक्ती एखादा उद्योग म्हणून किंवा शेतकरी म्हणून या योजनेचा लाभ घेऊ शकतो. उद्योजक, तुम्हाला म्हटलं शेतकरी असेल तरी अतिउत्तम, ऊसतोड कामगार असतील त्यांना देखील लाभ घेता येईल. एक उद्योजक म्हणून जर कार्य करत असेल तर त्यांना देखील याचा लाभ देता येईल. शेती सहकारी संस्था, कोऑपरेटिव्ह सोसायटी ज्या असतात, शेतकरी उत्पादक कंपन्या ज्याला तुम्हाला माहिती आहे एफ पी ओ आणि एफ पी सी, हे या योजनेचे लाभार्थी आहेत. त्याचबरोबर साखर कारखाने, आता बघा ऊसतोडणी यंत्र कुणाकडे चालवले जाणार आहेत? साखर कारखाने. मग साखर कारखान्याला देखील या ऊसतोडणी यंत्र खरेदी केल्यानंतर अनुदान शासनाकडनं दिलं जातं. पण लक्षात घ्या, एक साखर कारखान्याला जास्तीत जास्त तीन यंत्रासाठीच अनुदान दिलं जातं, नाहीतर नऊशेची नऊशे यंत्र जे आहे ते साखर कारखाने खरेदी करू शकले असते अनुदानामध्ये, परंतु एका कारखान्याला मॅक्झिमम तीन यंत्र खरेदी करण्याची परमिशन आहे. आता बघा, ऑनलाईन अर्ज करणे, आता याच्यामध्ये लक्षात घ्या, ऑनलाईन अर्ज नेमकं कुठं करायचा तर महाडीबीटी वरती. कुठे? महाडीबीटी. महाडीबीटी नावाची जी साईट आहे किंवा आपण कृषीच्या योजनेसाठी जिथं अर्ज करतो त्याच वेबसाईटवरती आपल्याला अर्ज करायचा आहे. आता अर्ज करत असताना नेमकं आपल्याला कोणत्या बाबींची आवश्यकता आहे तर व्यक्तिगत माहिती. व्यक्तिगत माहितीमध्ये काय येईल? त्याचं नाव येईल, त्याचं गाव येईल, जन्मतारीख येईल, पत्ता, ओळखपत्र, आधार कार्ड आपलं आवश्यक आहे, जमिनीची माहिती, आपली जमीन कुठे आहे ती, आणि अर्जाची फीस. आता अर्जाची फीस म्हणजे कोणाची? महाडीबीटीचा साईटवरती आपण अर्ज करत असल्यानं तेवीस रुपये पन्नास पैसे एवढी फीस जी आहे ती महाडीबीटीकडनं अर्जदार महाडीबीटी अर्जदाराकडनं घेत असते. अर्ज ज्या तारखेपर्यंत प्राप्त झालेले आहेत शासनाकडं त्या सर्व लाभार्थ्यांची ऑनलाईन कॉम्प्युटर बेस्ड लॉटरी काढली जाते. लॉटरीमध्ये निवड झालेल्या लाभार्थ्यांनी मग सातबारा, आठ, आधार लिंक बँक पासबुक, यंत्राचे कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट. अर्जाची फीसचा काही संबंध नाही इथे, लक्षात घ्या. यंत्राचं कोटेशन, तुम्ही कोणत्या कंपनीचं यंत्र घेणार आहे, त्याची टेंटेटिव्ह किंमत काय आहे आणि ते यंत्र शासनमान्य संस्थेकडनं टेस्ट झालेलं आहे का, हा रिपोर्ट जो असतो तो टेस्ट रिपोर्ट आपण म्हणतो. तर अशा पद्धतीनं ही माहिती जी आहे ती अपलोड करायची. ऑनलाईन लॉटरीमध्ये तुमचा नंबर लागला, त्यानंतर तुम्हाला ही माहिती डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. ते डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर R J D office, regional joint director या ऑफिसकडं आपला अर्ज जाईल. तो अर्ज गेल्यानंतर त्या ठिकाणी या सर्व डॉक्युमेंटची खातरजमा केली जाते आणि हे खातरजमा केल्यानंतर जसंही हे डॉक्युमेंट्स योग्य प्राप्त होतात त्यावेळेला या डॉक्युमेंट्सची पूर्वसहमतीसाठी माननीय साखर आयुक्त कार्यालयाकडे आर जे डी ऑफिसकडनं शिफारस केली जाते. मग ही शिफारस केल्यानंतर संबंधित लाभार्थ्यांना पूर्वसहमती कॉम्प्युटर बेस जी आहे ती पूर्वसहमती दिली जाते आणि पूर्वसहमती मिळाल्यानंतरच संबंधित लाभार्थ्यांना यंत्र खरेदी करायचं आहे. पण यंत्र खरेदी किती दिवसात करायचं तर लक्षात घ्या, नव्वद दिवसामध्ये आपल्याला हे यंत्र खरेदी करायचं असते. पूर्वसहमती मिळाली म्हणजे शासनानं सांगितलंय की आता तुम्ही यंत्र खरेदी करण्यासाठी कुठलीही हरकत नाही, यंत्र खरेदी करा आणि त्या संबंधीचे डॉक्युमेंट्स ऑनलाईन अपलोड करा. नव्वद दिवसाचा कालावधी आपल्याला दिलेला असतो. आता त्या नव्वद दिवसात आपण यंत्र खरेदी केलं, मग यंत्र खरेदी केल्यानंतर आपल्याला लक्षात घ्यायची की हा प्रकल्प बँकेबल आहे. म्हणजे तुम्ही यंत्र खरेदी केलं म्हणजे तुम्हाला लाभ मिळणार आहे असं आहे का, तर नाही. तो यंत्र खरेदी करत असताना तुम्हाला बँकेचं लोन घेणं कंपल्सरी आहे आणि स्वतःचा स्वयं हिस्सा देखील असणं कंपल्सरी आहे. मग याच्यामध्ये लक्षात घ्यायचं टॅक्स इनव्हॉइस म्हणजे काय, तुम्ही यंत्र खरेदी केल्यानंतर त्याचं बिल, आपण ज्याला बिल म्हणतो टॅक्स इनव्हॉइस, तो जोडायचा आहे. त्यानंतर आर टी ओकडं नोंदणी करावी लागेल तुम्हाला त्या यंत्राची, ती नोंदणी करावं जोडावं लागेल. त्यानंतर पाचशे रुपयाच्या बॉन्डवरती हमीपत्र. आता हमीपत्र काय असतंय, तुम्ही यावर्षी यंत्र घेतलं, अनुदान घेतलं आणि पुढल्या वर्षी यंत्र विकलं, तर अशा पद्धतीनं हस्तांतरण त्या यंत्राचं करता येत नाहीये, म्हणून तुम्हाला पाचशे रुपयाच्या बॉन्डवरती शासनाला हमी द्यावी लागतीये की हे यंत्र मी किमान सहा वर्ष विक्री करणार नाही. लोन मंजुरीचे प्रमाणपत्र. आता हे सर्व डॉक्युमेंट्स जे आहेत ते बँकेसंबंधी आहेत. बँकेबल प्रोजेक्ट असल्या कारणानं तुम्हाला लोन मंजूर झाल्याचं बँकेचं प्रमाणपत्र, त्यानंतर लोन वितरण केल्याचं, मंजूर झालं ते वितरण केलं, वितरण कुणाला केलं, ज्या डीलरकडनं तुम्ही हे यंत्र घेत असतात त्या डीलरला ते लोन वितरण केल्याचं प्रमाणपत्र जे आहे, ज्याला लोन डिस्बर्समेंट सर्टिफिकेट म्हणतो आपण. त्यानंतर लाभार्थ्याचा स्वहिस्सा. आता शासनाच्या नियमाप्रमाणे लक्षात घ्यायचं की लाभार्थ्याचा स्वहिस्सा किमान वीस टक्के असणं अपेक्षित आहे, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लाभार्थ्यांमध्ये संभ्रम असतो की आपल्याला अनुदान नेमकं कशाला मिळतं, तर ऊस तोडणी यंत्र प्रकल्पामध्ये एकूण तीन घटक महत्वाचे आहेत. एक आहे ऊस तोडणी यंत्र, ऊस तोडणी यंत्र, त्यानंतर असतंय इनफिडर, तुमचे जे आहेत ते इनफिडर असतात, आणि तिसरे जे आहेत ते ट्रॅक्टर घ्यावे लागतात, तिसरे जे आहेत ते ट्रॅक्टर. आता लक्षात घ्या, शासन जे तुम्हाला अनुदान देतंय ते केवळ ऊस तोडणी यंत्रासाठी देतंय, त्याच्यामुळं इनफिडरला तुम्ही किती पैसे देतात आणि ट्रॅक्टरला किती पैसे देतात याच्याशी काहीही शासनाला घेणं देणं नाही. महत्वाची बाब आहे की तुम्ही ऊस तोडणी यंत्रासाठी स्वतःचा किमान वीस टक्के हिस्सा जो आहे तो देणं अपेक्षित आहे. बऱ्याचशा लाभार्थ्यांची केस अशी असते की त्यांनी वीस टक्के रक्कम दिलेली असती, परंतु ती ऊस तोडणी यंत्राला न देता किंवा ऊस तोडणी यंत्र ज्या डीलरकडनं घेतलंय त्यांना न देता ते इनफिडर किंवा ट्रॅक्टरला दिलेली असती आणि एकूण प्रकल्पाच्या ते एक पस्तीस टक्क्यापर्यंत स्वहिस्सा असतोय. तर लक्षात घ्या, हा वीस टक्के स्वहिस्सा हा तुमच्या ऊस तोडणी यंत्र किमतीच्या वीस टक्के असला पाहिजे, ना की इनफिडर आणि ट्रॅक्टर. आणि त्यानंतर यंत्राचा इन्शुरन्स जे आहे त्याची कॉपी देखील आपल्याला या ठिकाणी अपलोड करावी लागते. आता इथे पुढली बाब जी आहे ती महत्त्वाची आहे, ती म्हणजे तुमच्या लक्षात असू द्या, जेव्हा आपण हे डॉक्युमेंट्स अपलोड करत असतो त्याच वेळेला हे यंत्र घेतल्यानंतर नेमका डीलरचा काय रोल आहे आणि कंपनीचा काय रो-, रोल आहे. तर जेव्हा आपण अशा पद्धतीचं एक नव्वद पंच पंच्याण्णव लाखाच्या आसपास किंमत असलेलं यंत्र आपण घेत असतो त्यावेळेला त्या यंत्र कशा पद्धतीनं चालवायचं यासाठी कंपन्यांना ट्रेनिंग देणं अपेक्षित असतंय. शासकीय नियमाप्रमाणे आता तुम्ही म्हणता की आम्ही यंत्र घेतलंय आणि चालवायचंच माहीत नाहीये, मग त्याला आपल्याला बाहेरचा एखादा ड्रायव्हर ठेवावा लागतो आणि तो ड्रायव्हर साधारणपणे पन-, चाळीस पन्नास हजार रुपये पगार मंथली घेतो. अशा पद्धतीच्या बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या तक्रारी असतात. म्हणून लक्षात घ्यायचं की तुम्ही ज्या डीलरकडनं आणि कंपनीचं ते यंत्र घेतलेलं आहे त्या यंत्राची ट्रेनिंग, चालवण्याची ट्रेनिंग देण्याची सर्वस्वी जबाबदारी त्या संबंधित डीलर आणि कंपनीची असते. त्यामुळं तुम्ही स्वतःच्या घरातील कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला त्या ट्रेनिंगसाठी पाठवायचं. जर स्वतःच्या कुटुंबातील एखादा व्यक्ती तुम्ही पाठवू शकत नसताल तर तुम्ही स्वतः नामनिर्देशित केलेला एखादा चालक किंवा पायलट तुम्ही त्या यंत्र चालवण्यासाठी नॉमिनेट करू शकता. त्याला संबंधित कंपनी किंवा तो डीलर जे आहे ते ट्रेनिंग देतील, जेणेकरून तो चालवण्याचा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी मार्गी लागून जातो. त्याचबरोबर संबंधित कंपनीनं किंवा डीलरनं आफ्टर सेल्स सर्व्हिस याबाबतचा एक करार करून देणं आपल्याला गरजेचं असतंय, जेणेकरून पुढल्या चार वर्ष पाच वर्ष तुम्हाला आवश्यक ती सर्व्हिस संबंधित डीलरकडनं मिळली पाहिजे किंवा संबंधित कंपनीनं ती दिली पाहिजे. अशा पद्धतीचा करार जो आहे तो शासकीय नियमामध्ये आहे. त्यामुळे या दोन्ही नियमाच्या आधारे आपण ट्रेनिंग घेणं अपेक्षित आहे. त्यानंतर लक्षात घ्या, तुम्ही यंत्र खरेदी केलंय, सर्व डॉक्युमेंट्स ऑनलाईन अपलोड केलेले आहेत आणि ते योग्य डॉक्युमेंट्सची पडताळणी झाल्यानंतर माननीय प्रादेशिक सहसंचालक साखर हे स्वतः किंवा त्यांच्या अधीनस्थ असलेले अधिकारी त्यांच्यामार्फत किंवा ते स्वतः त्या यंत्राची फिजिकल व्हेरिफिकेशन करतील आणि ती तपासणी झाल्यानंतर अनुदान देण्यासाठी संबंधितांचा शिफारस केली जाते. परंतु तपासणीच्या वेळेला लक्षात ठेवायचं की ज्यांच्या नावावरती ते यंत्र आहे त्या संबंधित लाभार्थ्यांना जिओ टॅग म्हणजे ज्याचा अक्षांश आणि रेखांशासह त्या यंत्रासोबत फोटो घेणं अपेक्षित असतंय. तर अशा पद्धतीनं ते संबंधित लाभार्थी त्या दिवशी फिजिकल व्हेरिफिकेशनच्या वेळी त्या यंत्रासोबत उपस्थित राहणं अपेक्षित आहे. यंत्राच्या अनुदानाची परिगणना कशी करतात, तर ही एक बाब या ठिकाणी मी अजून तुम्हाला विस्तृत करतो. तर ती म्हणजे साधारणपणे पंच्याण्णव लाख रुपये यंत्राची किंमत असतीये आणि ही असते with G S T, with G S T. परंतु अनुदान जे दिलं जातं ते विदाऊट जी एस टी बिलावरती म्हणजे यंत्राच्या मूळ किमतीवरती. त्र्याऐंशी लाख रुपये जर यंत्राची मूळ किंमत असेल तर लक्षात घ्यायचं साधारणपणे साडेतेहतीस लाखाच्या दरम्यान आसपास, म्हणजे त्र्याऐंशी गुणिले पॉईंट चाळीस जी रक्कम येईल ती अनुदानाची शिफारस, अनुदानाची शिफारस जी आहे ती संबंधित लाभार्थ्यासाठी केली जाते. म्हणून या अनुदानाच्या बाबतीत पस्तीसच लाख अनुदान मिळेल हा समज जो आहे तो ठेवण्याची आवश्यकता नाहीये. जी यंत्राची विदाऊट जी एस टीची किंमत असेल त्याच्या चाळीस टक्के किंवा जास्तीत जास्त पस्तीस लाख रुपये तुम्हाला अनुदान रक्कम मिळते. सर्व शेतकरी बांधवांना किंवा सर्व लाभार्थ्यांना माझी विनंती आहे की आपण यंत्र खरेदी करत असताना त्या यंत्र यापूर्वी कुणी वापरलेलं आहे, तो कशा पद्धतीनं चालतंय आणि ते लाभ घेण्यासाठी आपल्याला कारखान्यासोबत असलेलं जे काही करार आहे तो महत्त्वाचा आहे. आता या ठिकाणी अजून एक बाब जी आहे ती मी तुम्हाला सांगेल की तुम्ही म्हणता एक कोटी, दीड कोटी, सव्वा कोटीचा हा प्रकल्प असेल तर एखाद्या ऊसतोड कामगारांनी हा प्रकल्प कसा करायचा, तर मुळात लक्षात घ्या, साधारणपणे बँकेचं लोन असल्याशिवाय तुम्हाला हा प्रकल्प करता येत नाही. परंतु त्याचबरोबर एखाद्या कारखान्याकडनं जर तुम्हाला उचल स्वरूपामध्ये काही रक्कम मिळत असेल तर ती उचल स्वरूपातील रक्कम, स्वहिस्सा आणि बँकेचं कर्ज अशा पद्धतीनं तुम्ही जर ती एकत्रित जुळवणी केली तर सहजासहजी तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो आणि बँकेचं कर्ज कमीच कमीत कमी ठेवण्याचा प्रयत्न जर केला तर साहजिकच बँक देखील सहजासहजी आपल्याला तेवढी रक्कम उपलब्ध करून देते, जी रक्कम अनुदान मिळाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये कमी होईल आणि उर्वरित रक्कमेचे हप्ते तुम्ही सहजासहजी भरू शकतात. अशा पद्धतीचं एक एकत्रित नियोजन जर केलं तर कुठलाही लाभार्थी शेतकरी या योजनेचा लाभ सहजासहजी घेऊ शकतो. आपल्याला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता.